आपल्या मराठी भाषेचा गोडवा आणि त्याची समृद्धी जाणून घ्यायची असेल तर आजची ही कविता नक्की ऐका. नयनामध्ये येता पाणी अश्रुतयाला म्हणती, नयनामध्ये येता पाणी अश्रुतयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखाचे अशी तयांची महती. चटकदार तो पदार्थ दिसता तोंडाला या पाणी सुटते, चटकदार तो पदार्थ दिसता तोंडाला या पाणी सुटते, खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. धनाढ्या घरी लक्ष्मी देवी म्हणते अविरत भरते पाणी, धनाढ्या घरी लक्ष्मी देवी म्हणती अविरत भरते पाणी, ताकदीहुनी वित्त खर्चता डोक्यावरून जाते पाणी. वळणाचे पाणी वळणावरती म्हण मराठी एक असे, 12 गावचे पाणी प्याले चतुराई यातून दिसे. लाथ मारुनी पाणी काढणे लक्षण हे तर कर्तृत्वाचे, मेहनतीवर पाणी पडणे चीज न होणे कष्टाचे. उत्कर्ष दुजाचा मनी डाचतो पाण्यात पाहणे गुण खोटा, पाणीदार हे नेत्र सांगती विद्वत्तेचा गुण मोठा. शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले, शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले, नामोहरम करून आपले मराठमोळे पाणी दावले. टपोर मोती दवबिंदूचे, टपोर मोती दवबिंदूचे, चमचम पाणी पानावरती, क्षणिक सुखाची प्राप्ती म्हणजे अळवावरचे अलगत पाणी. कळी कोवळी कुणी कुस्करी, कळी कोवळी कुणी कुस्करी, काळजाचे त्या पाणी होते. ओंजळीतून पाणी सुटता कन्यादानाचे पुण्य लाभते. मायबाप हे आम्हा घडवती रक्ताचे ते पाणी करुनी, विनम्र होऊनी त्यांच्या ठाई नकळत दोन्ही जुळते पाणी. आभाळातून पडता पाणी तुडुंब दुथडी नद्या वाहती, आभाळातून पडता पाणी तुडुंब दुथडी नद्या वाहती, दुष्काळाचे सावट पडता सारे पाणी पाणी करती. अंतिम समयी मुखात पाणी वेळ जाणवे निघण्याची, अंतिम समयी मुखात पाणी वेळ जाणवे निघण्याची, पितरांना मग पाणी देऊनी स्मृती जागते आप्तांची. मना मनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग, मना मनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग, प्रतिबिंबित ते होते जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग, प्रतिबिंबित ते होती जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग. एक शब्द पाणी ह्या एका शब्दाला 26 निरनिराळ्या अर्थांनी आणि निरनिराळ्या प्रकारांनी वापरलेली ही सुंदरशी कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.